साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाड़ी के उम्मीदवार आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मातंग समाजाचा अरे हा आवाज कुणाचा?
विजय असो. मातंग समाजाचा.
अरे हा आवाज कुणाचा?
पृथ्वीराज पाटलांचा, पृथ्वीराज बाबांचा.
सांगली जिल्हा मातंग समाजाची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली आणि सांगली जिल्ह्यातील ज्या ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडणूक लढतायत त्या सर्वच उमेदवारांना आज तमाम जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला. त्याबद्दल मी सर्व समस्त मातंग समाजाचे नेते, मातंग समाजाचे प्रतिनिधी, मातंग समाजाचे कार्यकर्ते आणि मातंग समाजाचे माझे बंधू भगिनी यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मातंग समाजाने अगदी इष्ट अशा मागण्या आम्हाला सर्वांनाच निवेदनाद्वारे दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं स्मारक सांगलीमध्ये निर्माण करणं, सांगलीमध्ये असणारा अण्णाभाऊ साठेंचा जो कर्मवीर भाऊराव पाटील चौकातला पुतळा आहे त्याच्या संदर्भामध्ये पुढं त्याला अधिकृत सर्व स्थान निर्माण होण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणे असेल, मातंग समाजातल्या महिलांना रोजगार मिळण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न करणं, मातंग समाजाच्या स्मारकामध्ये त्यामध्ये सुसज्ज लायब्ररी आणि अभ्यासिका निर्माण करणे असे एक विविध त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. आणि मी नेहमीच चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. मातंग समाज असेल, मागासवर्गीय सर्व घटक असेल, त्यांच्या प्रश्नावर लढत आलो आहे. त्यांच्या ज्या ज्या मागण्या असतील, जे जे उत्सव असतील या महामानवांचे, त्यावेळी आनंदाने सहभागी होणं आणि माझ्या तऱ्हेने सर्वतोपरी मदत करण्याचं एक अंगीकृत मी गेले दहा वर्ष करत असल्यामुळं हा समाज माझ्याशी जोडला गेलेला आहे. इथले प्रमुख नेते माझ्याशी जे ऋणानुबंध निर्माण झाले त्यातून मला त्यांनी या ठिकाणी आश्वस्त केलं की सांगली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीनं पंचवीस हजाराचं मताधिक्य त्यांनी देण्याचं जाहीर केलं आहे. मी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी प्राध्यापक Sukumar Kamble, Democratic Party of India संस्थापक अध्यक्ष.
आज तमाम जिल्ह्यातील मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र मिळून पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलाच, परंतु सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये जे उभे अस असणारे पृथ्वीराज बाबा यांना मातंग समाजानं जाहीर पाठिंबा देऊन त्यांना पंचवीस हजाराचं मताधिक्य देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.